Gauri supreme किचनमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत झटपट घरच्या घरी श्रीखंड कसे बनवायचे आणि ते सुद्धा अगदी मलईदार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. डेअरीमधूनच चक्का आणलेला आहे 250 ग्रॅम. आता त्यासाठी साखर आणि बाकीच्या ड्रायफ्रूटचं प्रमाण काय असणार आहे ते पाहूया. यामध्ये मी पिठी साखरच वापरलेली आहे 250 ग्रॅम, त्यामुळे साखर लवकर मेल्ट व्हायला मदत होईल. चमच्याच्या साह्यानेच हे सर्व मिश्रण पहिले मी एकजीव करून घेते, म्हणजे चक्क्यामधील जे गाठी असतील त्या थोड्याशा सॉफ्ट होतील. आता बीटरच्या मदतीने हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. फक्त 5च मिनटं हे सर्व फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर श्रीखंड अगदी मलईदार होण्यासाठी मी दुधाची साय घेतलेली आहे अर्धी वाटी आणि त्यामध्ये 1 चिमूट केशर घातले. हे दोन्हीही पदार्थ चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्या. साधारण 2-3 मिनटं हे फेटून झाले की रिझल्ट लगेचच दिसेल बघा तुम्हाला. केशरने सायला छान रंग दिलेला आहे आणि या केशरच्या रंगामुळेच श्रीखंडाला सुद्धा खूप मस्त रंग येणार आहे. अजून थोडासा डार्क रंग येण्यासाठी 1 चिमूट ॲडिशनल केशर तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे सर्व फेटलेलं मिश्रण फेटलेल्या चक्क्यामध्ये मी घालते. त्यानंतर श्रीखंडाची टेस्ट वाढवण्यासाठी यामध्ये मी विलायची पावडर घालत आहे, फक्त 1 टेबलस्पून. आता ही विलायची पावडर तयार करताना मी 5 विलायची घेतल्या होत्या आणि 2 टेबलस्पून साखर घेतली होती आणि याची मिक्सरमध्ये बारीक पावडर तयार करून घेतली. आता हे सर्व मिश्रण मी परत एकदा बीटरच्या साहाय्याने एकजीव करून घेते, म्हणजे श्रीखंडाला एक छानसा रंग येईल. आणि मिश्रण फेटत असतानाच तुम्हाला थोड्या थोड्या लेयर दिसतात आहेत बघा. या एकसारख्या लेयर तयार झालेल्या आहेत, कारण की यामध्ये आपण अर्धी वाटी दुधाची साय घेतलेली होती, त्यामुळे अगदी क्रीमी टेक्स्चर या श्रीखंडाला मिळत आहे. श्रीखंड बनवण्यासाठी लागणारा चक्का आपण घरच्या घरीसुद्धा बनवू शकतो. त्यासाठी 1 किलो मलईची दही घ्यायची आहे आणि हे दही रात्रभर सुती कापडामध्ये बांधून ठेवायचे आहे, म्हणजे त्याच्यातील एक्सेस वॉटर सर्व निघून जाईल आणि मलईदार चक्का आपल्याला श्रीखंड बनवण्यासाठी मिळेल. आणि श्रीखंड बनवण्यासाठी पुढची रेसिपी या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. थोडेसे डिलिशियस श्रीखंड आपण बनवूया. यासाठी मी थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, 7 ते 8 बदाम आणि 4 पिस्ते घेतलेले आहेत. याची बारीक पूड मी करून घेतलेली आहे. याबरोबरच थोडेसे चारोळीसुद्धा यामध्ये मी घातलेले आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर श्रीखंड थोड्या वेळ फ्रीजमध्ये गार होण्यासाठी ठेवायचा आहे, त्यानंतरच सर्व करायला घ्यायचं आहे. श्रीखंड लवकर तयार होण्यासाठी यामध्ये मी पिठी साखर वापरलेली आहे.
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जाड साखरसुद्धा वापरू शकता. फक्त क्वांटिटी जेवढी मी पिठी साखरेची घेतलेली आहे तेवढीच घ्यायची आहे जाड साखरेची. आता हे बनलेले श्रीखंड किती दाटसर झालेले आहे ते मी तुम्हाला दाखवते. थोडेसे श्रीखंड या चमच्यामध्ये मी घेतलेले आहे आणि बघताय तुम्ही अगदी थोड्या वेळाने हे श्रीखंड पडत आहे, कारण की घरच्या घरी मलईदार आणि दाटसर श्रीखंड आपले तयार झालेले आहे. आता सर्व करताना एका काचेच्या बाउलमध्ये मी हे श्रीखंड घेतलेलं आहे आणि त्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स घालणार आहे. अशा प्रकारचे झटपट तयार होणारे श्रीखंड तुम्ही घरच्या घरी अगदी केव्हाही बनवू शकता. Homemade creamy श्रीखंडाला तुमच्याकडनं एक लाईक या व्हिडिओला मिळालाच पाहिजे. चला तर मग सखींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे अनेक नवीन नवीन व्हिडिओ माझ्या या चॅनेलवरती अवेलेबल आहेत, त्यामुळे प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही हवी ती रेसिपी फॉलो करू शकता. श्रीखंडाच्या रेसिपीसारखेच होममेड आम्रखंडाची रेसिपी पण मी लवकरच अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन हवे असेल तर बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे घरच्या घरी आणि अगदी हातातील मोबाईलमध्येच तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.